क्रमांक चार की लोकल नौ बजकर छप्पन मिनट की बदलापुर जाने वाली Two one seven eight up Varanasi Mumbai Mahanadi express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर येत आहे. Two two one seven.
माझं नाव निखिल रमेश कांबळे. सध्या जे ट्रेनचा प्रॉब्लेम आहे, बरीचशी वाढती गर्दी गर्दी आहे आणि गर्दीमध्ये आत्ताच एकजण पडता पडता वाचलेला आहे. तो पडताना वाचला ते आम्ही स्वतः बघितलं. म्हणजे जीवापेक्षा माणूस प्रवास मोठा समजतो आहे आणि प्रवास म्हणजे जीवावरती बेतून प्रवास करतो आहे फास्ट गाडीने. आणि ही फास्ट गाडीची गर्दी म्हणजे थांबवायची असेल तर ट्रेनचं वेळापत्रक योग्य लागलं पाहिजे आणि ट्रेनची संख्या ही सकाळच्या दरम्यानमध्ये जास्त असली पाहिजे. आता आम्ही दररोज बघत आहे, अशीच गर्दी दररोज आहे. ह्याच्यावरती काहीतरी काही ना काहीतरी गव्हर्मेंटने विचार करून थोडासा म्हणजे प्रवाशांसाठी थोडंसं फायदेशीर विचार करणं गरजेचं आहे.
आज सकाळी पण उशिरा आहे, किती वेळ उशिराने आहे ट्रेन, काय नेमकं?
तरी एक पंधरा वीस मिनटापेक्षा जास्त मला गॅप दिसत आहे ट्रेनमध्ये. तुम्ही पण आता बघितलं, तुम्ही ह्याच्या आधीचं स्टेटमेंट दिलेलं आहे, भरपूर गॅप ट्रेनमध्ये मला दिसत आहे. आणि आत्ता तुम्हीसुद्धा बघितलं की एक व्यक्ती खरंच चालत्या ट्रेनमधून उतरलेला आहे आणि तो पडता पडता वाचलेला आहे.
काय नाव तुझं?
माझं नाव निखिल रमेश कांबळे.